नेते Chhagan Bhujbal यांना मोठा दिलासा मिळालाय. Chhagan Bhujbal यांची आता ईडीकडून महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात निर्दोष मुक्तता झाली आहे. आधी ACB कडून Chhagan Bhujbal यांना हा दिलासा मिळाला होता, त्यांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता झाली होती. त्यानंतर आता ईडीने सुद्धा भुजबळांना दिलासा दिलाय. ईडीकडून Chhagan Bhujbal यांची या प्रकरणात निर्दोष मुक्तता झालेली आहे. पण भुजबळांच्या निर्दोष मुक्ततेवरती संजय राऊतांसह काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांनी जोरदार टीका केलेली आहे.
Chhagan Bhujbal यांच्या विरोधामध्ये किती बोंबा मारल्या ती पहिली केस आहे. Chhagan Bhujbal 2.5 वर्ष जेलमध्ये राहिले, आमच्यासारखे लोकही राहिले, पण आज भुजबळच्या सर्व प्रकरणामध्ये ईडी पासून EOW पर्यंत त्यांना निर्दोष असल्याचा निकाल दिला. याबद्दल या राज्याच्या गृह खात्यानं आणि ईडीनं प्रायश्चित घेतलं पाहिजे.
नाही, जे जे भाजप सोबत आहेत त्या सर्वांना भविष्यात क्लीन चिटच मिळत जाणार, कारण भाजपची खूप पॉवरफुल मशीन आहे. ज्या मशीनमध्ये जे घुसतात ते स्वच्छ होऊन निघतात, हे आतापर्यंत प्रूव्ह झालेलं आहे आणि त्यामुळं यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही. जे 2.5 वर्ष त्यांचे जेलात गेले त्याची भरपाई कशी होणार, त्याची जबाबदारी कुणाची असणार, जे आरोप करून ज्यांना टाकलंय त्यांची काही नैतिक जबाबदारी आहे की नाही, यावरही जनता विचार करेल.
तर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण मंत्री Chhagan Bhujbal यांना यापूर्वी महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून क्लीन चिट मिळाली. तर आता बेहिशोबी मालमत्ता प्रकरणात ईडीनं दोषमुक्त केलाय. भुजबळ समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मंत्री Chhagan Bhujbal यांचा मतदारसंघ असलेल्या येवल्यात भुजबळांच्या समर्थनार्थ आता बॅनरबाजी पाहायला मिळते. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं अशा आशयाचं हे बॅनर आहे. ठिकठिकाणी येवल्यामध्ये हे बॅनर झळकतायत. तर समीर भुजबळ यांनी याबाबत काय प्रतिक्रिया दिली आहे तीही जाणून घेऊयात.
नाही, अतिशय सर्वजण जे आहे आनंदी आहेत, कारण का गेले 10 वर्षे जे आहे हे कोर्ट कचेऱ्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या केसेस चालू होत्या आणि त्यातली मूळ केस जी ACBची होती त्याच्यातून जे आहे 2021 साली जे आहे आम्हाला डिस्चार्ज करण्यात आलं होतं आणि त्याच धर्तीवर जे आहे नंतर सुप्रीम कोर्टातून पण वेगवेगळे निकाल आले की ह्या EDच्या केसेस कशा चालवायच्या, त्याच्यामध्ये शेड्यूल ऑफेन्स, प्रेडिकेट ऑफेन्स कसा असेल नसेल काय, तर त्या धर्तीवर जे आहे आम्ही पुन्हा जे आहे सेशन कोर्टामध्ये आमची बाजू मांडली होती आणि सुप्रीम कोर्टाच्या आधाराने हायकोर्टाने काही दिवसांपूर्वी अजून काही वेगळ्या केसेसमध्ये सुद्धा त्याच प्रकारे निकाल दिला होता आणि म्हणून त्याचा आधार घेऊन आम्ही कोर्टात जे आमची बाजू मांडली आणि कोर्टाने जे आहे आमची बाजू ऐकून जे आहे योग्य असा सत्याच्या बाजूने जो आहे तो निकाल दिलेला आहे.